उल्हासनगर मध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे तीन वर्षाच्या मुलीचा अर्धवट झालेला अवस्थेत मृतदेह आल्याने सर्वत्रच खळबळ उडाली आहे उल्हासनगर कॅम्प परिसरात राहणारी वर्षाची चिमुकली ही तारखेला बेपत्ता झाली होती त्यानंतर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली होती आज उल्हासनगर कॅम्प पाच हिल लाईन पोलीस ठाण्याच्या मागील बाजूस या मुलीचा अर्धवट झालेला अवस्थेत मृतदेह आढळून आला आहे मृतदेह पोलिसांनी ताब्यात घेत सवच्छेद देण्यासाठी पाठवला असून अधिकची माहिती रिपोर्ट आल्यावरच समोर येईल अशी माहिती पोलीस उपयुक्त सचिन गोरे यांनी दिली आहे हिललाइन पोलीस स्टेशन अंतर्गत सदरचा गुन्हा जो आहे तो अठरा तारखेला रात्री तेवीस वाजता दाखल आहे त्या अनुषंगाने सदरचा तपास जो आहे तो महिला पोलीस अधिकाऱ्यांकडे दिला होता आणि त्या तपासामध्ये आज रोजी आम्हाला सदरच्या मुलीचा जो आहे तो मृतदेह आढळलेला आहे त्या अनुषंगाने आम्ही पोलीस स्टेशनचं डी वी पथक क्राईम ब्रांच आणि पूर्ण झोनमधले जे इतर अधिकारी आहेत यांच्या अनुषंगाने पुढील तपास करत आहोत सध्या जो मृतदेह आहे तो पी एमसाठी आपण पाठवत आहोत पी एम नंतर आम्हाला मृत्यूचं जे आहे ते एक्झॅक्ट कारण जे मिळेल त्या अनुषंगाने पुढील तपास करण्यात येईल दोन दिवसांपासून ती बेपत्ता आहे जवळपास सव्वा तीन वर्षाची ती मुलगी आहे काही प्राईम ऑफिसी अजून तपासात निष्पन्न झालेलं नाही आहे पोलीस पुढील तपास करत आहोत तपासामध्ये ज्या गोष्टी निष्पन्न होतील त्या अनुषंगाने पुढे आपल्याला सविस्तर माहिती देण्यात सध्या इन्क्विस्ट बाकी आहे इन्क्विस्ट झाल्यानंतर तपासामधल्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला सविस्तर सांगण्यात येतील